आज आपण खूप महत्वाच्या दोन गोष्टी बघणार आहोत केन उपनिषदामध्ये. आता लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट माणूस हा त्याच्या आयुष्यात दोनदा करतो. कसं माहितीये? पहिलं तर त्याच्या मनात तो अगोदर ठरवतो की मी असं करेल, हे करेल, ते करेल, प्लॅनिंग होतं सगळं. ओके, जसं सचिन तेंडुलकर समजा जर बॅट बॅटिंग करायची असेल तर अगोदर तो ठरवतो की मी सेंचुरी मारणार, हा बॉल आल्यावर असा मारणार, तसा मारणार. म्हणजे सगळं अगोदर मनात ठरवलं जातं. तसं आपण पण करतो की मी ही गाडी घेणार, मी हे ठरवलंय, मी हे घर घेणार. म्हणजे अगोदर टार्गेट आपण मनात ठरवतो, मनात करतो ऍक्च्युली ती गोष्ट, आणि नंतर दुसऱ्यांदा करतो ती प्रत्यक्षात. त्यामुळं आपल्याला प्रत्येक गोष्ट ही मनात ही करावीच लागेल. आता बरेचसे पुस्तकं निघलेत बघा, मॅनिफेस्टेशन, बरचसं आता फॅड निघालाय मॅनिफेस्टेशन वगैरे. हे आजचं नाहीये बघा. आपलं जे आहे ज्ञान हे उपनिषदांचं बारा तेरा हजार पंधरा हजार वर्षांपूर्वीच, तेव्हापासून आहे. आणि दुसरी गोष्ट, अभिमान किंवा गर्व. अभिमान किंवा गर्व जर पाळला कुठल्या गोष्टीचा तर माणसाचा भ्रंश होतो बघा, नाश होतो. ही सुद्धा दुसरी गोष्ट आपल्याला केन उपनिषदामध्ये सांगितली. चला बघू आपण काय म्हणतंय केन उपनिषद ह्या दोन गोष्टींबाबत. द्वितीय खंड, द्वितीय खंडात काय म्हटलं? यदि मन्यसे सुवेदेती दभ्रमेवापि नूनम त्वम ब्रह्मणो रूपम यदस्य त्वम यदस्य देवेशथ नु मीमांस्यमेव ते मन्य विदितम. ओके, अवघड आहे बघा संस्कृत थोडस. जर बोलायलाच एवढं अवघड आहे तर समजायला सुद्धा अवघड आहे, त्याचे भरपूर अर्थ निघतात. पण आता याचा अर्थ बघू आपण. मी याला अंडरलाईन केली, ते पण सांगतो तुम्हाला का केली येते. यदि तू मानता है, गुरु शिष्य से कहता है, गुरु शिष्याला बोलतो की ब्रह्म को अच्छी तरह जानना है तो निश्चित तू ब्रह्म के रूप को बहुत थोड़ा जानता है. अगोदर आपल्या मनात धारणा पाहिजे की मैं ब्रह्म को जानता हूं, थोडा तरी जानता हूं. म्हणजे कसं, मी त्या मार्गावर आहे. आपण जर त्या बघा सत्याच्या मार्गावरच आपण जर चालायला सुरुवात नाही केली तर पुढे तो आपल्याला त्याचा जो गोल आहे, आपलं जे अंतिम सत्य आहे ते मिळणार आहे का? नाही. अगोदरच म्हटलो नाही ईश्वर नाहीये, काही नाही, आपण जर नास्तिक बनलो किंवा नाही जर मान्यच केलं नाही किंवा त्या मार्गावरच चाललो नाही तर आपण पुढे जाणार कसं आहे? त्यामुळे काय सांगितलंय त्यांनी, यदि तू मानता, जर अगर आपण मानतो की मैं ब्रह्म को जानता हूं, तो निश्चित तू ब्रह्म को बहुत थोडा जानता है. याचा अर्थ नक्की आहे की तू थोडा बहुत जानता है उसको, असं सांगितलं. त्याच्यानंतर जो उसका रूप तुझ में और जो उसका रूप देवों में होना ज्ञात है उसको तेरे लिए मैं खोजने खोज करने योग्य मानता हूं. हे महत्वाचं आहे बघा, खोज करने योग्य ही मानता हूं. आता बघा इथे देव दोन गोष्टी, जो उसका रूप तुझ में महत्वाचं आहे, आपल्यात आहे त्याचं रूप, लक्षात घ्या. आत्मा हा त्याचा अंश आहे. आत्म्याला जर आपण जाणून घेतलं, आपल्याला आपण सांगितलं अष्टांग योगाचा पूर्ण आपल्याला काय करायला लागेल, अभ्यास करावा लागेल. आपले जे शरीर आहे, शरीर, मन, इंद्रिय यांच्यावर ताबा मिळवल्यानंतरच तो मार्ग चालू होतो. आपण ईशोपनिषदामध्ये बघितलं बघा हे. त्यामुळे जर स्वतःला जर जाणलं आपण, आपण फक्त भौतिक जगाच्या मागे लागलोय बघा, आतमध्ये कधी झाकून झाकूनच बघितलं नाही, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. आपण याच्या अगोदर पण एक श्लोक बघितला बघा, नैनद देवा आपनु वनम, म्हणजे इंद्रियांकडून ईश्वराची प्राप्ती नाहीये, याचा अर्थ तो झाला. त्यामुळं इंद्रिय किंवा भौतिक जगाच्या ह्या मार्गावर जाऊन आपल्याला ईश्वराची प्राप्ती होणार नाहीये. आपल्याला आतमध्ये तुझी मे, आपल्या आत्मातला जो ईश्वर आहे त्याला जाणून घेण्याची गरज आहे आणि तिथूनच पुढचा मार्ग चालू होतो. त्यानंतर और जो उसका रूप देवों में होना ज्ञात है, देव हे महत्वाचं आहे बघा. देव, आता देव ह्या शब्दाची व्याख्या काय आहे बघा. देव म्हणजे काय संस्कृतमध्ये, जे फक्त देतात, आपल्याकडून काही घेत नाही बघा. देव म्हणजे देणारा, काही घेणार घेत नाही आपल्याकडून. मग काय झाले, हे जे पाच जे आहेत काय, अग्निदेवता, पृथ्वी, वायू, जल, आकाश, पंचमहाभूत यांच्यापासून आपलं शरीर बनलं. यांनी आपल्याला फक्त दिलंय, बनलंय आणि तेच आपलं संगोपन करतायत. ह्या जर पाच गोष्टी नसेल तर आपल्याला खायला भेटणार नाही, ऑक्सिजन भेटणार नाही, पाणी मिळणार नाही, आपण जाऊ. ह्या पाच गोष्टी फक्त आपल्याला देतायत. मग आपल्याला जर त्यांचं ऋण फेडायचंय तर आपल्याला ऍटलिस्ट प्रदूषण तरी बंद केलं पाहिजे. लक्षात घ्या, किती भूमीचं प्रदूषण करतोय आपण, पाण्याचं प्रदूषण करतोय, हवेचं प्रदूषण करतोय. अरे जे देव आहेत ते फक्त आपल्याला देतायत, ते काही घेत नाही, बरं त्यांना हानी पोचताय तुम्ही. त्यांचं ऋण फेडण्यापेक्षा आपण त्यांच्यावर हानी पोचतोय त्यांना. बघा किती चुकीचं आहे ते, लक्षात घ्या. थोडासा प्रयत्न करा तुमच्या आयुष्यात की प्रदूषण कमी करण्याचा. त्यामुळे सांगितलंय देवे म्हणजे ते देणारे आहेत, निष्काम म्हणजे त्यांची त्यात काहीही घेण्याची काही इच्छा नाहीये, त्यांना काही घ्यायचं नाही तुमच्याकडून, फक्त देतायत. तो ईश्वर आहे. आपला आत्मा फक्त चांगलं सांगतो, तो ईश्वराचा मार्ग आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलंय जो अंश आहे आहे, जो उसका रूप तुझ में और देवों में होना ज्ञात है. हे ज्ञात आहे की तुझ्यामध्ये आणि देवांमध्ये त्याचं रूप आहे. तो उसको तेरे लिए मैं खोज करने योग्य मानता हूं. असं जर आपली मान्यता असेल तर मीमांसमेव, म्हणजे आपली योग्यता ठरते की आपण ईश्वराची खोज करणे योग्य मानताय. हेच लिहिलंय, क्वालिफिकेशन आहे, लक्षात घ्या. आता पुढचा मंत्र बघू. आता मी मंत्र काय बोलत नाही, पण काय अर्थ काय दिला बघा. गुरु कहता है मैं नहीं मानता कि वह ब्रह्म अच्छी तरह से जानने योग्य है, ना यह मानता हूं कि बिल्कुल जानने योग्य नहीं है. दोन्ही गोष्टी सांगितल्या बघा, जानने योग्य नहीं भी है और जा बिल्कुल जानने योग्य है नहीं, म्हणजे जानने योग्य है मैं नहीं मानता और नहीं है ये भी नहीं मानता. जानने भी है, हाँ, योग्य नहीं है क्योंकि उसको जानते भी है. हम में से जो कोई उसको जानता है वह उसको जानता है कि उसे नहीं जानता और जानता भी है. <laughs> थोडा अवघड अर्थ आहे बघा. यात काय सांगितलंय बघा, आपण त्याला जाणतो पण आणि न जाणतो पण. हा जो मार्ग आहे ईश्वराकडे जाण्याचा, तर आपल्या अगोदर मनात ठाम निश्चय पाहिजे की मी त्याला जाणतो, तो आहे, तो आहे. जोपर्यंत तुमची ती धारणा होत नाही की ते ईश्वर आहे तोपर्यंत तुम्ही त्याच्या पुढे जाणार नाही. हा, अजून एक आहे, आता तुम्हाला वाटलं, पुढच्या मंत्रात दिलेलं आहे, तुम्हाला वाटलं की नाही मी जाणतो जाणतो, तर तिथून पुढे जाणार नाही आहे बघा. ईश्वराचा मार्ग ईशोपनिषदामध्ये पण आपण बघितलं, भरपूर खडतर आहे बघा, सोपा नाहीये. पूर्ण अष्टांग योग कंप्लीट करून त्याचा पुढचा समाधी ज्यावेळेस लागते त्यावेळेस आपण ईश्वराच्या जवळ जातो बघा, सत्य जाणतो. सोपा मार्ग नाही येतो, भरपूर खडतर मार्ग आहे, भरपूर अभ्यास लागतो त्याच्यासाठी, भरपूर आपल्या जे इंद्रिय त्यांच्यावर ताबा लागतो. त्यामुळे अर्ध्यातच ही ही अवस्था बऱ्याच वेळ राहणार आहे आपली, की मैं उसको जानता हूं और मैं उसको नहीं जानता. तर त्यांनी तेच सांगितलंय, तुम्ही जाणता त्याला तर याचाच अर्थ तुम्ही योग्य मार्गावर आहे, पुढे चालत राहा. पण माना, मनात माना की मी ईश्वराला जाणतो, कारण दोन अगोदर काय दिलेत, पुरावे दिलेत, देव आणि आपल्या आत्मातला आत्मा, हे पुरावे आहेत ईश्वर असल्याचे. चला पुढे जाऊ.
आता महत्वाचं आहे बघा, तुम्हाला अगोदर मी सांगितलं होतं अभिमान, बघा इथून आलंय ते. बारा तेरा हजार वर्षापूर्वीचं साहित्य आहे, आजचं नाहीये. आज ह्या गोष्टीवर बरेच लोक मोठे मोठे पुस्तकं लिहून आपल्याला वाटतं बाप रे काय खतरनाक नॉलेज आहे. अरे पण इथे बघा काय आहे, हो, खरं नॉलेज हे. आता मी मंत्र बोलत नाही. जिसका ब्रह्म के संबंध में अमत है, अर्थात वह यह अभिमान नहीं रखता कि ब्रह्म को अच्छी तरह जानता है. ब्रह्माच्या संबंधित अमत है अर्थात अभिमान नाही रखता. मला अभिमान आहे, अभिमान होतो आपल्याला, नाही मला सगळं येतंय, मला सगळं येतंय, I know everything. हे प्रत्येक वेळेस आता मी जरी तुम्हाला सांगतोय तर तुम्हाला वाटेल नाही नाही मला सगळं येते, हे काय सांगतोय, हे मी सांगत नाहीये बघा. बारा तेरा हजार वर्षपूर्वीचं साहित्य आहे माझ्याकडं, मी नाही सांगत आहे हे, फक्त मी तुम्हाला प्रयत्न करतोय समजून सांगण्याचा. ओके, त्यामुळे हे माझं नाही, मी सांगितलेलं नाहीये. त्यामुळे अभिमान, ज्यावेळेस आपल्याला अभिमान येतो त्यावेळेस आपण ज्ञानापासून दूर जातो, तसंच आपण ऐश्वरापासून दूर जातो. मला येतं मला येतं म्हटलं तर तुम्हाला काही येत नाही, लक्षात घ्या. <laughs> अभिमान, गर्व पूर्ण आपली दिशा बदलून टाकतो बघा. आणि गर्वाचं हरण होतं हे सगळ्यांना माहिती आहे काय होतं ते. त्यामुळं कधीही मानू नका की मला सगळं येतं, I know everything. हे तीन जे गोष्ट वर्ड आहेत, I know everything, मला सगळं येतं, हे तीन जे भरपूर घातक आहेत बघा आपल्या प्रगतीसाठी. ज्या वेळेस तुम्ही मानलं, म्हणायला लागले की मला सगळं येतं, मी मी मी, संपलं बघा सगळं. कधी सुखाची प्राप्ती होणार नाही आणि आपण ईश्वराच्या प्राप्तव्याच्या दिशेने सुद्धा जाणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, यह अभिमान नहीं रखता, अभिमान नाही ठेवत की ब्रह्म को अच्छी तरह से जानता हूं, की मैं मला सगळं ब्रह्म को मैं जानता हूं, असा अभिमान नकोय. तस्य मम मतम वही कुछ जानता है, परंतु तोच काहीतरी जाणतो जो अभिमान ठेवत नाही तो. परंतु जिसका मत है अर्थात जो अभिमान रखता है कि वह उससे जानता है, वह कुछ नहीं जानता. लक्षात घ्या, जो अभिमान ठेवतो की नाही मला ब्रह्म माहिती आहे, मला माहिती आहे सगळं, तो काहीच नाही जाणत, हेच सांगितलंय आपल्याला. ज्ञानाभिमानियो, ज्ञान अभिमानियो, जे ज्ञानाचा अभिमान ठेवतात, के लिए वह अज्ञात और स्वीकार करने वालों के लिए कुछ ज्ञात है. ज्ञानाचा अभिमान ठेवायला नाही सांगितलं.
त्यामुळंच विवेकानंद सुद्धा बोलले होते बघा, ज्ञान हे अथांग सागरासारखं आहे आणि मला त्यातले काही थोडंसंच माहिती आहे, अजून भरपूर जाणून घ्यायचं आहे. हाच संदेश इथे दिलाय बघा, लक्षात घ्या, भरपूर मोठा संदेश दिलाय. त्यामुळं आज या तीन मंत्रांमध्ये आपण काय शिकलो? मार्ग महत्वाचा आहे, बरोबर. त्या मार्गावर कुठलाही आपल्या आयुष्यात कुठलंही टार्गेट आपल्याला जर ईश्वर मिळवायचा आहे आता सध्या, तर ऍटलिस्ट त्या दिशेने आपल्याला प्रयत्न करावा लागेल आणि पूर्ण आपल्याला विश्वास ठेवायला लागेल की ती गोष्ट आहे आणि मी ते करणारच, बरोबर. हे सांगितलंय, हे महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट काय, अभिमान ठेवू नका, गर्व बाळगू नका. थोडंसं जर आलं, आपण म्हणतो ना मराठीत आपल्या म्हणे, वासरात लंगडी गाय शहाणी, तसं होऊ नका. थोडंसं जर आलं आणि मला सगळं येतंय, मला माहिती आणि मलाच माहिती आहे, दुसऱ्यांना काहीच माहित नाही, दुसरे मूर्ख, तसं करू नका बघा. अभिमान ज्या वेळेस पाळला आला तुमच्या मनामध्ये, संपलं सगळं बघा, तुम्हाला काहीच येत नाही. हे सांगितलंय. किती महत्वाचा संदेश आहे बघा. अभिमान बाळगू नका, विश्वास ठेवा आणि कार्य करत राहा, नक्कीच यश मिळेल. ओके, बघा पटतंय का आणि जमतंय का, लक्षात घ्या. ओके, हेल्दी राहा, चांगलं खा, व्यायाम करा आणि तुमच्या बुद्धीला सुद्धा चांगलं खाऊ घाला आणि आनंदी राहा. ओके, नमस्कार.